नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे जंगलामध्ये आणि आज आपल्याला दिव्याची भाजी खुडून न्यायची आहे. तर मित्रांनो, ही एक रानभाजी आहे, दिव्याची भाजी म्हणजे. तर मित्रांनो, ती मी तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करतो. त्यापूर्वी मित्रांनो, ह्या ज्या रानभाज्या आहेत मित्रांनो, ह्या आवश्यक आहे मित्रांनो, जर तुम्हाला कुठं मिळाल्या तर त्या आवश्यक मी तुम्हाला दाखवून देतो. ही बघा, ही दिव्याची भाजी आहे मित्रांनो. आणि ही दिव्याची भाजी आहे ना मित्रांनो, तिला अशा प्रकारे फुलं असतं, एकदम छान सफेद दिव्यासारखं मित्रांनो, दिवा असतो ना, तर त्यासारखा एक फुलं असते, सफेद, थोडं निळसर आणि ह्या अशा प्रकारे फुलं असते मित्रांनो, छान. आणि ही भाजी मित्रांनो अशी कवळी असली ना तीच घ्या, कारण की जी कवळी भाजी आहे ना मित्रांनो, ती शिजवायला लवकर शिजते. आणि ही भाजी आहे ना, ही थोडीशी खवखव करते घशामध्ये, आळूच्या भाजीसारखी. तर मित्रांनो, ही अशी कवळी जर भाजी घेतली तर ही शिजायला लवकर शिजते आणि ही खवखव पण नाही करत. तर अशा प्रकारेच भाजी खुडा, दिव्याची भाजी जर असेल तर. आणि मित्रांनो, जर जी निबार भाजी असते ना, ती थोडी खवखवते. निबार भाजी चांगली लागते, पण ती थोडी खवखवते आणि आपल्याला जास्त टाईम शिजवायला लागतोय तिला. तर ही अशी दिव्याची भाजी असते. आणि ही दिव्याची भाजी आता हिचे प्रमाण थोडं कमी झाले मित्रांनो. आणि असा 150 वर्षापूर्वी आहे ना मित्रांनो, हिचं प्रमाण ह्या भाजीचं खूप जास्त प्रमाणामध्ये ही भाजी मिळायची, आमचे आजी आजोबा सांगायचे. तर मित्रांनो, आता हिचे प्रमाण का कमी झाले? कारण की ही जी रानभाजी आहे मित्रांनो, हिचा एक कंद असतो खाली, तो कंद हे रानडुकरं आहेत ना, रानडुकरं ते दाताने बरोबर खणून आणि खाते ती. तसेच हिचे कंद माणसं, आपलं माणसं पण खणून खाते ती. हिचं कंद आळूच्या कंदांसारखे शिजून खाते ती मित्रांनो. आणि ते कंद पण चांगले लागतात खायला, त्याच्यामुळे हिचे कंद पण शिजून खाल्ले जातात. तर मित्रांनो, त्यामुळे हिचे कंद शिजून खाल्ल्यामुळं आणि डुकराने खूप जास्त प्रमाणामध्ये मंदईचे कंद खाल्ल्यामुळे ह्या भाजीचे प्रमाण खूप कमी झाले. 150 वर्षापूर्वी ह्या भाजीचे प्रमाण जास्त प्रमाणात होते. त्यावेळेस मित्रांनो भाजी जास्त प्रमाणामध्ये होती आणि त्यावेळेस 150 वर्षापूर्वी रानडुकराची शिकार केली जायची आणि रानडुकरं जास्त प्रमाणामध्ये राहायचे मित्रांनो. परंतु भाजीचे प्रमाण जास्त होते त्यावेळेस. आणि आत्ता भाजीच्या हे रानडुकरांनी भाज्या खाऊन, माणसांनी जे कंद खाऊन खूप कमी प्रमाण झाले या भाज्यांचं. तर या भाज्यांचं प्रमाण जास्त प्रमाणात, भाज्या आपली ही भाजी टिकून राहिली पाहिजे, कारण की पुढच्या पिढीला पण ही भाजी खायला मिळाली पाहिजे. तर त्यामुळे आपण आहे ना ह्या भाजीचा जो कंद आहे ना तो शिजवून खाण्याचा टाळावा आहे काही वर्ष, जेणेकरून आपल्या दुसऱ्या पिढीला पण ही भाजी खायला मिळेल. तर मित्रांनो, ही भाजी म्हणजे आपल्याला निसर्गाने दिलेली देणगी आहे मित्रांनो. ही एक आयुर्वेदिक भाजी असते. हिच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रासायनिक खतं किंवा आपण ज्या भाज्यांवर आपल्या रासायनिक कीटनाशक फवारणी करतो, ती अशी कोणत्याही प्रकारे ह्या भाज्यांवर फवारण्या केल्या नाही जात आणि ही एकदम निसर्गामध्ये नॅचरली उगवलेली भाजी असते. तर ही भाजी एकदम पौष्टिक असते मित्रांनो. तर ही भाजी आवश्यक खा. ह्या भाजीमध्ये आपल्याला जे शरीराला जे घटक पाहिजे ते मिळत असतात मित्रांनो. आणि निसर्गाचा जर बारीक अभ्यास केला ना मित्रांनो, की तर उन्हाळा संपल्यानंतर मित्रांनो पावसाळा सुरू होत असतो आणि आपल्या शरीरामध्ये जी गरमीने तयार झाली असते, उष्णता तयार झाली असते मित्रांनो, ती ह्या ज्या निसर्गामध्ये भाज्या असतात मित्रांनो, त्या भाज्या खाल्ल्या ना तर आपल्या शरीरातील जी उष्णता आहे ती कमी होत असते मित्रांनो. तर ह्या भाज्या मित्रांनो आवश्यक तुम्हाला मिळाल्या तर. ह्या भाज्या काही लोक खाण्याचे टाळतात, कारण की ही भाजी म्हणतात जास्त खवखवते. तर मित्रांनो, ही बनवायची आयडिया असते आणि ही भाजी जास्त शिजवली तर अजिबात खजवत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, ह्या अशा भाज्या आवश्यक खा, कारण का ही निसर्गाची देणगी आहे आपल्याला आणि ही भाजी आवश्यक खावी माणसाने. तर मित्रांनो, आज आपली ड्युटी होती शेळ्यांक आणि आता भाजी खुडून झाली माझीवाली आणि मी तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, ह्या बॅगेमध्ये भाजी खुडले आणि आपल्या शेळ्या पण त्या साईडला गेल्या ती. आज शेळ्यांक ड्युटी होती. आज बाबा घरी, बाबाला काम आहे घरी, तर मी आज शेळ्यांकडे आलतो. शेळ्या दाखवतो तुम्हाला, त्या साईडला गेल्या. तर मित्रांनो, बघू शकताय, शेळ्या त्या साईडला चालल्या ती ह्या केटीवरून. आणि शेळ्या सांभाळून मित्रांनो मी एवढे पिशवी भरून भाजी खुडले. पिशवी भरली नाही मित्रांनो, पण जेवढी पाहिजे तेवढी खुडली मी भाजी. आणि आता या शेळ्या पण त्या साईडला चालल्या ती. तर मी तुम्हाला सांगून देणार आहे भाजी कशी बनवायची. तर मित्रांनो, हे बघा, एवढ्या शेळ्या सांभाळून मी भाजी पण खुडले आज. मित्रांनो, ज्यावेळेस बाबाला काही काम असते घरी ना, तर त्यावेळेस माझी ड्युटी शेळ्यांक असते मित्रांनो. तर आज आपली ड्युटी शेळ्यांक होती. तर शेळ्यांक आलोय तर म्हणलं आपण आज रानभाजी पण घेऊन जावा, दिव्याची भाजी. तर अशा प्रकारे मित्रांनो, दिव्याची भाजी खुडून झाली माझीवाली. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगतो ही भाजी कशा प्रकारे बनवायची. तर मित्रांनो, ही भाजी आहे ना, पहिल्यांदा आपण रानातून ही भाजी घेऊन गेल्यानंतर मित्रांनो, ही भाजी धुवून घ्या. त्यानंतर आपल्याला ज्या पातेल्यामध्ये ही भाजी शिजवायची ना, त्या पातेल्यामध्ये मित्रांनो, चुलीवर पातेलं ठेवल्यानंतर मित्रांनो, त्या पातेल्यामध्ये पाणी टाका. काही भाजी आहे ना, त्या भाजीच्या वरती पाणी आलं पाहिजे मित्रांनो. आणि त्या भाजीमध्ये मित्रांनो, सगाळल्या मसुरा असतात ना, त्या सगाळल्या मसुरा टाका त्या भाजीमध्ये.
जेणेकरून आपल्याला भाजी शिजली ही समजेल मित्रांनो. आणि मसुरा टाकल्यानंतर आहे ना मित्रांनो, ही भाजी पण खवखवत नाही, तर त्यामुळे सगळ्या मसुरा या भाजीमध्ये टाकायच्या. तर मित्रांनो, हिला घाटून घ्या, शिजल्यानंतर ही भाजी घाटून घ्यायची. आपण पालकची भाजी, घाट भाजी बनवतो ना, त्याप्रमाणे मित्रांनो, तशा प्रकारे ही भाजी घाटून घ्यायची. आणि घाटल्यानंतर मित्रांनो, हिला फोडणी द्यायची. तर आपण जास्त मसाले पण नाही वापरायचे, मीठ, मिरची, हळद आणि फोडणी द्यायच्या वेळेस थोडे लसूण कांदे सोलून घ्यायच्या आणि तेलामध्ये हे जिरा मोहरी टाकून फोडणी द्यायची मित्रांनो. ही गाठ भाजी त्याच्यामध्ये ओतून द्यायची आणि शिजून द्यायची मित्रांनो. आणि त्याच्यावर थोड्या आपण शेंगदाण्याचा कूट टाकला ना, तर ही भाजी एकदम छान पद्धतीमध्ये होत असते. तर मित्रांनो, मी तुम्हाला रेसिपी पण बनवून दाखवली असती, परंतु मित्रांनो, थोडीशी अडचण आहे आमच्या घरी. कसे दोन लहानले मुलं ते घरी गेल्यानंतर लगेच पप्पा मोबाईल. तर तुम्हाला पुढं ज्याच्या घरी मुलं आहेत त्यांना माहीत असते मित्रांनो, लहान मुलांची काय हजा असते मित्रांनो. का पप्पा मोबाईल म्हणलं का मग पप्पाला मोबाईल काढूनच द्यायला लागते, कारण की ते 2 वर्षाचे मुलं ते त्यांना हाणून आणि मारून आणि बोलून पण त्यांना काही समजत नाही. तर त्याच्यामुळं त्यांच्याकडं मोबाईल द्यावाच लागते. तर त्यामुळे आपण नाही बनवू शकत रेसिपी कशी आपण बनवून दाखवायची भाजी. तर मित्रांनो, मी बनवून दाखवली असते, पण अशी अडचण आहे मित्रांनो. तर बघू, अशा प्रकारे भाजी बनवायची असते मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद.